काय झालं रे? काय झालं रे? काय झालं?
खाली आले.
अच्छा, डिस्चार्ज नाही आलं त्यांचा?
ते त्यांना सांगितलं जरा वरती जा, इकडे या, तिकडे हाताचा आवी काढून द्या प्रोसिजर प्रमाणे.
हायवे काढा.
आयव्ही नाही काढलाय?
नाही नाही पण
तुमचा नाही झालाय?
नाही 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 डिस्चार्ज.
आलंय म्हणतात.
नाही नाही, मी सांगतो सर, ऐका.
हा.
कन्फ्युज नका, त्यांना पण कळत नाही का. डिस्चार्ज यांना जायचं घरी जा.
हा.
कायद्याने हे सगळं
आयव्ही काढायला पाहिजे.
काय हा.
का होतं की उद्या काय झालं ना, यांना आणि पोलिसांना कायद्याने कारवाई होते की तुम्ही असताना ह्या गोष्टी का कशा का झाल्या?
बरोबर.
बरं, हे कधी काढणार आहे तुम्ही?
हे का आता हे आलं फक्त
काढून घ्या, काढून घ्या, काढून घ्या, काढून घ्या.
वाढत जावा हो, वाढत जावा.
काढून घ्या, काढून घ्या.
आता कसं?
काढून घ्या, काढून घ्या.
हा, काढून काढून.
काय झालंय मला ते त्या मार व्यक्तीला ना तुम्ही लोकांनी सकाळपासून घाबरवलंय. तो हे व्यक्ती हा दरोडेखोर नाहीये, तो आंदोलन करताय.
बरोबर, हा हे
आणि त्या आंदोलन करताना तुम्ही सकाळपासून पोलिसांनी आणि तुम्ही त्याला घाबरून ठेवले. मी परत सांगतोय, म्हणून तो घाबरलाय. तो शेतकरी आहे. तुम्ही मुंबईत राहून किती कमवले ना, तर त्याने पिकवलं नाही तर तुम्ही उपाशी माराल.
बरोबर.
हे तुम्ही सगळ्यांनी भान ठेवा.
अहो काय इथं रजिस्टर आणा, मी शपथ तुम्हाला सही करून देतो. अहो, काय आणलं रजिस्टर?
नाही, ते रजिस्टर नाही.
अहो, काय काय त्याला काय भूक काय काय
सिस्टर बाहेर ना, गेटच्या बाहेर काढायला.
हा, फक्त पाठवतो फक्त हा.
त्यांना ओळखलं
मी ओळखलं, पण त्यांचं काय मत आहे ना की सिस्टरनी इकडे यायचं.
हा, मग ते तर ना, ते त्यांना सांगतो आम्ही.
तुम्ही बघितलं का नाही दुपारपासून? बघितलो का छळ भात किती मांडला? हा हरेकपणाचे कळत असते हो.
यांची शूटिंग करे, बोल यांच्याशी, कर शूटिंग. सांग यांना कधी कसं दुपार.
तुम्ही सगळ्यांनी डिस्चार्ज केला होता का नाही?
द्या.
हा? केला होता का नाही? तुम्ही सगळ्यांनी डिस्चार्ज केला होता. स्वतः डीन आले, त्यांनी म्हणले डिस्चार्ज केला. आणि एक पोलीसवाले येतात, त्याचं ऐकून पुन्हा प्रोसिजर त्याला पुन्हा.
कशाला छळ करता? एक शेतकऱ्याचा छळ कुठे पापा फेडाली? हा काय साधा माणूस आहे का? नका असं करू. 500 किलोमीटर चालत आलाय बिचारा.
एक मिनिट, एक नाही, ते बरोबर आहे.
आणि कशाने आला? स्वतःसाठी नाही आलाय.
मी सांगायला तुम्हाला
तुम्ही मुंबईत राहून किती पैसे कमवले ना, पण ह्याने शेती नाही केली ना तर सगळे उपाशी मरतील साहेब.
मी वर येणार नाही, नाहीतर बघा माझ्या जीवाचं बरं वाईट होईल. इथं रजिस्टर घेऊन या, इथं हो का ते घेऊन या, इथं आहे काढा.
घ्या काढून.
हा ना, ते फक्त तेच काढायचं हा, ते हा.
इथंच थांबणार मी, इथंच थांबणार.
नका तुम्ही त्याचा छळ नका करू. हे तुम्ही जेवढे उभे आहेत ना, या सगळ्यांची शूटिंग कर. हे तुम्ही सगळे जबाबदार आहेत त्या छळाला. काढा ते. नका, जाऊ दे, जाऊ दे ताई, त्यांना जायचं विचारलं, घरी जाऊ दे ना.
रजिस्टरला सही करतो म्हणाला ना.
घरीच चालू आहे ना तो.
हा, फक्त हा, ते.
तिथंच काढून ठेवायचं,